Karanja आगरीपाड्याचा विसर्जन सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक पाडा एक आरती.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. टँग, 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 टँग. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे.
चायना हो या कोरिया,
गणपती बाप्पा मोरया. एकदम पारंपरिक पद्धतीने विसर्जन सोहळा आपल्या गावात होत असतो. हाय नमस्कार, कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही 10 दिवसाच्या बाप्पाचा विसर्जन सोहळा बघणार आहात. एवढे दिवस पटकन कसे निघून गेले समजलंच नाही. तर चला टाइमपास न करता हा विसर्जन सोहळ्याचा ब्लॉग सुरू करूया. त्या अगोदर आपण पहिल्या दिवशी 27 तारखेला सांगितलं होतं की ज्याचे बेस्ट डेकोरेशन असतील त्याला आपण काहीतरी आपल्यातर्फे छोटासा गिफ्ट देणार आहोत. तर तेच 3 डेकोरेशन आपण 2 तारखेला शेवटची अंतिम तारीख होती सबमिट करायची, तर ते डिक्लेअर झालेले आहेत. ते 3 डेकोरेशनचे नंबर बाजूला येत असेल, डी आणि समोर डेकोरेशन नंबरचं नाव येत असेल, तर 3 निघालेले आहेत आणि त्याचे बक्षीस आपण लवकरच त्यांच्या घरी जाऊन देणार आहोत. तर ते देखील सांगण्याचा प्रयत्न केला की हे 3 नंबर आहेत ज्यांना बक्षीस लागलेलं आहे. क्यूट बघा, क्यूट बघा आमच्या पोरगा, इकडे बघा, इकडे बघा, काय
क्युटी पांडा आहे तो पांडा.
पोरं बिरं सगळी घरी आली, बरं वाटतंय जरा आता.
चला चला.
हे बघा सगळे भाऊ वगैरे पण आलेत. इकडे माझी मॉलिश चालू आहे.
नको तिला दे, राईला दे.
हा?
हो नाही.
पहिला यायचं ना मयूर, त्याला नसेल ना मयूर लावलं का?
हो? नाही.
एक नाही यायची ना? पाण्याशी हा. उंचचा.
उजव्या साईडला ना. गणपती बाप्पा बस.
मोरया. हे बघा बाप्पाची उत्तर पूजा झालेली आहे आणि या बाजूला दिदी युक्ता आणि हर्षिका कंटी बनवतात विसर्जन सोहळ्यासाठी. हे बघा हातामध्ये येतील नाही, हाताला लागतील गजरे. सर्व बनवलेले आहे. फायनल लुक तुम्हाला बाप्पाचा दाखवेन निघताना. तिघी जणी लागलेले आहेत. पावसाचा अपडेट बघा, पावसाने तर हैराण केलाय. कालोख केला त्याने. मोरया.
रोम आवाज दे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया, लवकर या पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लवकर या, मजा करायला लवकर या.
तू बाजू आता.
पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
मोरया. हे बघा, आपला बाप्पा मस्त नटलेला आहे बघा.
मजा.
दीदीने बनवलेली, युक्त साई बनवले, सर्वांनी एकत्र येऊन बनवलेली कंठी. आणि गावकीचं भजन सुद्धा आलेलं आहे इकडं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव शोभ शोभरा रोड जोड बुबडे सागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. एक हात असं देव आणि असं देवाचं असतं. तसं नाही होईल.
हा, केला बघ आता कला परत गेला.
मधून लागतो ते हात मधून घे. नाही रे, नाही नाही जमणार, नाही जमणार वहिनी.
सोडा. आज सोडलं तुम्ही?
हा, सोडला.
हा, सोडा.
हा, चला मग. हळूहळू चला. हा हा, भरतो.
गणपती बाप्पा मोरया मोरया. ऐ ऐ.
गणपती बाप्पा
मोरया. बाप्पा बाहेर आल्या, फायनल घ्या. पूर्ण घर दाखवतात बाप्पाला.
गणपती बाप्पा.
मोरया.
पिंट्या दासांचा, गणेश मामासांचा आणि आपला हा तीन बाप्पा आपण एकत्र नेत असतो. सर्व परिवार एकत्र येऊन मजा येते. पूर्ण व्लॉग बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय. छत्री आणायला घरी आलो होतो आणि घर एकदम बघा सुना सुना झालाय बाप्पा नसल्याने. चला, 10 दिवस कसे निघून गेले समजलंच नाही. चला, कुठला पण याचा वाला नाही ना तो, नाही तो फुगाला होईल आता.
गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. टँग टँग टँग
<laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणपतीचा शरे शंकराचा, शरे शंकराचा, प प प प पार्वतीचा, गणपती शंकर पार्वतीचा, प प प प पार्वतीचा, गणपती शंकर पार्वतीचा. विनायका आलो गणाला तुझे, आलो आम्ही दर्शनाला. विनायका आलो आम्ही दर्शनाला, तुझे आलो आम्ही दर्शनाला. गाणं धाव रे, गाणं धाव रे, चला आता 15वर आलो ना, गाणं धाव रे, गाणं धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला गाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे.
तू दर्शन आम्हाला दावरे. छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे, मनी नाव तुझे असू दे. हाय कर, हाय करायचा.
मोरया मोरया.
उंदीर मामा की आलू भेंडी तोडिया.
जय. गणपती बाप्पा मोरया.
आलू भेंडी तोडिया.
गणपती बाप्पा मोरया.
चायना हो या कोरिया.
गणपती बाप्पा मोरया.
चायना हो या कोरिया.
गणपती बाप्पा मोरया.
आयफोन हो या सॅमसंग.
गणपती बाप्पा हँडसम.
आयफोन हो या Samsung.
Ganpati Bappa handsome.
Ganpati Bappa Mangalmurti
Morya. Morya. Bappa Bappa Mangalmurti.
हाताचा यो चक चक सोन्याचा, करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, यो चक चक सोन्याचा, करा कोणाच्या हाताचा, यो चक होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा, यो चक चक सोन्याचा, कोणाच्या हाताचा, यो चक चक सोन्याचा, करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने माझ्या लाडक्या गणाचा.
हाय मोरया बाप्पा. तेच माझा विचार तेच चाललेला का त्यांना घेऊ बोलू.
गणपती बाप्पा.
चला 10 दिवसाचे सर्व बाप्पा जेटीवरती आलेले आहेत आपले. सर्व मस्त नटून सजून मजा मस्ती. फक्त ते बघा तिकडे बघा डोंगर भरलेला आपला. लवकर कापूर लावतील आणि मग आरती सुरू होईल. बघा सर्व बाप्पा आले, सर्व बाप्पांना भेटवतो.
सर्वांनी कापूर लावून घ्या.
कापूर लावून घेतील सर्व. गावकीचा भजन आपले. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उडते दोराची, कंठे झलते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुलकुल केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, तुना धुना पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरला सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्त्र माता वटपाई सजना, संकष्टी पावावे निर्माळी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. सेंदूर लाड चढाओ अच्छा जगमुखो, धोंदर लाड चढाओ सदगौरी हरको, हाथ में लड्डू तारी सरवर को, महिमा कहे नाय लागत को पत को. जय राज गणराज विद्या सुखदाता, धन्य मारो दर्शन मेरा मन रमता. जय राज गणराज अष्टो सिद्धि दास संकट को वैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटि सूर्य प्रकाश ऐसी तेरी, रंगस्थल मदमस्तल भोले शिकारी. जय राज गणराज विद्या सुखदाता, धन्य मारो दर्शन मेरा मन रमता. जय राज गणराज भाव भगत से कोई शरणागत आवे, संकट सबरी भरपूर पावे. ऐसे तुम्हारा अति भावे, गोसावी गुण गावे. जय राज गणराज विद्या सुखदाता, धन्य मारो दर्शन मेरा मन रमता. जय राज लौकिक विकराळ ब्रह्मांडी माला, मिसे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी भाला, देखून या धरणी मलवाहे झुलझुला. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू केशव गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी शाळा, अर्धांगी पार्वती दोनांचा माळा, रुद्री देव संकट देवा, ऐसा शंकर.
गणपती बाप्पा, गौराई माते की.
जय जय.
येशू आशु प्राण प्राशान केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, कृष्ण पद गौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवार सुंदर वनमाली, पंचांगण मनमोहन तुमचे सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, कृष्ण गौरा जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामाने रखमाय निज शोभा, पुंडलिका भेटी ब्रह्म आळेगा, चरणी वाहे भीमा उजलाई जगा. जय देव जय देव माई वल्लोभा राईच्या वल्लोभा पाये जुळगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा कंठीवर कंठी, कासे पीतांबर कंटूर ललाटी, देव सुर नित्य भेटी, गडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पाये जोळगा. जय देव जय देव धन्य वेणुनाथ आश्रंत पाळा, सुवर्णाची कमळे बनवाया गळा, राई रमाबाई राणी या सगळं कोटी अवतार त्रैलोक्य राणा, नेत्री नेत्री शब्द केले हनुमान, सुवर्ण
लोके समाजले जाना.
देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हार पडे मन झाले उगमन, केतुपणाचे झाले बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. ओम जय जगदीश हरे.
हो जावे फल पावे,
गणपती अप्पा मंगल मूर्ती, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा,
अज्ञानत्व चिंता क्लेश दरिद्र
दुःखावघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बोधोष, नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माता सेंदूर पाजरे वरी भरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे दे कोणी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, या मोरयाला स्मरे. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू
पोटी कैलास राणा शिवचंद्र मोळी बलिंद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण कारी. श्री कृष्ण गोविंद हरे. तुझे पाय माझे बाळ एक दाता सर्व काळ. राजाधिराज श्री गजानन महाराज की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी द्रोणागिरी माते की जय.
मोरया. मोरया. लवकर
स्टार्टिंगला जेव्हा ब्लॉग सुरू केला तेव्हा मी पावसाला बडबडलो काय भरलेला आहे वगैरे, तेव्हा मला पाठून पण बोलली त्याला काय बोलू नका. पण एक आहे, मी त्याला बडबडत असते, पण विषय असा आहे की जेव्हा तो येत नाही किंवा आपलं कार्य पूर्ण नीट होतंय किंवा तो कधी कधी मदत पण करते आपल्या पाऊस येऊन, तर त्याच्यानंतर मी आभार पण मानतोय. का असं नाही का त्याला नेहमी बडबडत असते, असं नाही, त्याचे आभार पण मी मानत असतो नेहमी. आज पण काहीच पाऊस आला नाही, वातावरण थोडा केलं तसा ढगालू, पण पाऊस काय आला नाही. म्हणून आरती वगैरे दादासांना प्रॉपर घेता आली ना, पाऊस नसला काय फुल आरती, त्याचे पण आभार आपण दरवेळी मानत असतो. हो चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
आलू भेंडी तोडिया,
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
आलू भेंडी तोडिया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी चायना हो या कोरिया,
मोरया, मोरया, लवकर या. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
चायना हो या कोरिया, आयफोन हो या Samsung, iPhone हो या Samsung, Ganpati Bappa Ganpati Bappa उंदीर मामा की उंदीर मामा की
Ganpati Bappa handsome, Ganpati Bappa handsome, Morya, Morya, जय, जय. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा हिरो.
हे चौघ जण या, चौघ जण.
एकदम पारंपरिक पद्धतीने विसर्जन सोहळा आपल्या गावात होत असतो. सर्व मूर्ती वगैरेंची काळजी घेतली जाते. बघा खालती बघा किती जण आहेत.
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. गणपती बाप्पा.
एवढी अडकल्या.
चला पोचलोय घरी. आणि करंजा आगरी पाड्याचा विसर्जन सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक पाडा एक आरती, म्हणजे भारी मजा येते. सर्व एकत्र येऊन आरती वगैरे करतात, तुम्ही बघितलं असेल सर्व. नंतर विसर्जन सुद्धा एकत्र येतात होतंय, म्हणजे हातभार लावायला सर्वजण असतात, नंतर एकत्र पाया पडतात एकत्र, म्हणजे मजा येते. आणि ज्यांची ज्यांची इच्छा असते सेपरेट वाजत गाजत न्यायची, ज्यांचा परिवार मोठा असते ते वेगळे नेत असतात, बाकी सर्व गावकी एकत्र येऊन हा सोहळा साजरी करत असतात. आणि सात पाड्यामध्ये करतात की नाही एकत्र म्हणजे असं येऊन मला नक्की माहिती नाही, कारण का याच्यापूर्वी कधी मी गेलोच नाही विसर्जनाला, कधी 1.5 दिवसाचे पण नाही गेलो, 5 दिवसाचे पण नाही गेलो आणि 10 दिवसाचे नाही गेलो. त्याच्यामुळे मला सात पाड्यामध्ये काय होते ते माहिती नाही. पण आगरी पाड्याचा वैशिष्ट्य हा आहे, एक पाडा एक आरती. मस्त. जाऊया घर. ते बघा घर कसा भरलेला वाटतं बघा सर्वांनी. आणि आज एकदम मस्त दिसत होत्या सर्वजणी. हे बघा लुक मारलेला आहे. या लुकला काय बोलतात? यो कुठला लुक मारलेला? नऊवारी, सहावारीची नऊवारी केली होती तो. ओके. आणि तू नव्हती केलीस काय? तुझी घाई झाली वाटतं थोडी. हे बघा,
नाही, ह्या दोघी अशा कशा आम्ही दोघी आमचं जागरण झालं.
हे बघा दीदी माझी बिचाऱ्या, माझी बायको आणि माझी बहीण एकदम साधी सिंपल मराठा परिस्थितीप्रमाणे राहत असतात त्या दोघी जणी. या दुसऱ्या बघा नटून सजून आलेल्या आहेत.
आम्ही पण परिस्थितीप्रमाणे राहतो.
नाही, यो यो कोट नका, कोट नका बघा तुम्हाला दिसते कोट नका.
या तुम्ही पण या माझ्यासोबत या परिस्थितीनुसार.
हा, ही काय म्हात्रे काय ऐकत नाही, मानसी भूषण म्हात्रे काढले दिले.
मुले खान
ओके, हे बघा मस्त आहे बघा.
काय काढले दिले बोलते हा.
काय वडापाव सारखी झालीस बघा, गालबील बघा कसं वरत आली आणि सगळ्यांना झाकते आली ती. हे बघा मस्त दिसतात सर्वजणी आज सर्व.
ए, आता ज्या आईस्क्रीम नाही खाल्ली ना तिथं त्यांना दुसरी ते आईस्क्रीम आले त्याही खाऊ नका आता.
आणि मला एक सांगायला यांना नक्की आवडलं, तिकडे मॅग्नम बिग्नम फग्नम खाल्ल्यान आणि यांना ते पाव किलो वाला गोल आणल्यान.
तो वजीर बरोबर ना?
<laughs> मस्त आहे बघा सर्वजणी आई सर्व घर.
पुढं काय आम्हाला
तकी बाप्पा आपला आज गेला तर तुला कसा वाटतंय?
कुठे गेला बाप्पा? गावाला गेला त्याच्या. अरे वा, का गेला गावाला? पाण्यात गेला.
अय्या शपथ, बोटीत गेला. चला एक डान्स होऊ द्या पारंपरिक पद्धतीचा. ढोलकी वादक पण आलेला आहे आपला. चला.
मामी तुम्ही का वाजवत बसता? या इथं. गाणं टाकतात ना कुठला तरी. आता गाणं वेगळं
चला, आज मोठ्या मामीनी पावभाजी बनवले विसर्जन निमित्त. दरवेळी आपण वडापाव खात असतो, आज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण का आज मामी घरी होती, विसर्जनाला आली नाही.
आम्ही पण घेतो, थांब, यांना खाऊ दे सगळ्यांना, सगळी खाऊया बसून.
पावभाजी हे बघा मामी, मोठी मामीने केले.
ये दादा, ही दीदी अक्का
बघ काय करते लिंबू.
तक्की काय लिंबू खाते? तक्की तक्की लिंबू खा बघू.
पाठी येईल ना पटकन, त्याच्यात हात पाय घालून.
या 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 या
हे दाखवू नीट बस.
पिलतय लिंबू पिलतय. आहा आहा, अख्खे शरीरात ताकद आहे पण लिंबूचा एक थेंब पडत नाही.
गरम आहे तर त्याला थांब थांब.
बघा फुल इथं व्यवस्था आहे, टेन्शन नाही काय.
मग नीट बस.
हे बघा 12:30 वाजलेत आणि अजून जुगार चालू आहे यांचा. एकदा लास्ट पाऊस आता आलेला आहे बघा. चला, हा गणपती उत्सवाचा सोहळा आणि हे दिवस पूर्ण झालेले आहेत आणि सर्व आनंदाचे क्षण या टिपण्याचा प्रयत्न केले गेले 4-5 म्हणजे गेले 27 तारखेपासून हेच करतोय मी. ब्लॉग एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. Ganpati Bappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या.